नमस्कार, कसे मजेत ना? मी पण मजेत आहे. तर मी आज मिशोचं अकाउंट खोलून बघितलं तर एक ऑर्डर पडलेली होती, तर त्याचंच लेबल मी डाउनलोड करून घेतलं. तर आता ते डाउनलोड मला पी डी एफमध्ये जे प्रिंटआउट काढतात त्यांना द्यावं लागतं आणि ते पी डी एफच्या द्वारे ते प्रिंट काढून देतात, कारण ह्याला झेरॉक्स चालत नाही. झेरॉक्स ही खूप म्हणजे अशी धुरकट धुरकट आणि ॲड्रेस पण त्याच्यावर नीट व्यवस्थित दिसत नाही, म्हणून याला प्रिंटआउट काढायचं असतं. तर हे बघा, मी आता आणलेलं आहे. तर मी हे प्रिंटआउट माझं असं साधं आहे झेरॉक्स सारखं. मला असं प्रिंटआउटचं गमवाला असतो ना मागं, ते चिटकवायचं असं नाही आहे, साधंवालं आहे. आता हे बघा, मी हे प्रोडक्ट माझं घेतलेलं आहे, त्याला आता मला पॅक करायचं आहे. जर आपल्याला ऑर्डर कमी जास्त होत असेल तर टेन्शन नाही घ्यायचं, कारण बिझनेस हा कधी वर आणतो तर कधी कमी जास्त होतच असतं, तर त्याचं टेन्शन घ्यायचं नाही. कारण मी माझ्या लाईफमध्ये कधीच बिझनेसही केला नाही, नाही कामालाही गेले नव्हते. जसं माझं लग्न झालंय मिस्टरांसोबत तसं मी कामालाही मला एक्सपिरियन्स आला आणि आता मी घरात आहे, कारण नालासोपाराला ट्रॅव्हलिंग खूप खराब असल्यामुळं मी कधीच ट्रॅव्हलिंग करू शकत नाही, कारण मला त्याची भीती वाटते. म्हणून मी आता ठरवलं की घरातूनच आपण बिझनेस करूया, भलं चाहे थोडा का होईना नवऱ्याला हातभार लागेल. तर अशाच प्रकारे मी हा घरूनच आपला बिझनेस करायचं ठरवलं. तर बघूया आता, आपण तर स्टार्ट केलं आहे. चला तर मग बाय.